शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत धुळ्याचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गफ्फूरदादा यांच्या दावणीला. तर मित्रांनो, यांच्या दावणीला एक नंबर जोड्या असतात आणि त्यांचे जे मोठे चिरंजीव आहेत जमील दादा, नाकील दादा, हे आता व्यवहार सांभाळतात. मित्रांनो, गफ्फूरदादा तर स्वर्गवासी आले, त्यांचा जसा व्यवहार होता तसा व्यवहार आता हे पुढे घेऊन चाललेले आहेत. तर जापी गावामध्ये राहतात, प्रॉपर दावा नसते. आणि यांची आज जी खरेदी एक खापर मेल्याची खरेदी मित्रांनो. या ठिकाणी बरेच जोडे त्यांनी खापर मेल्यावरून आणलेले आहेत. दोन दिवस आधी त्यांची गाडी आलेली होती. या ठिकाणी व्यवहार चालू आहे, पाहू शकता आपण. या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी.
पैसा डाला मागे
हे पहा जोडी वगैरे पाहू शकता आपण, जोडी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
हड बैल चल कार नोट कर.
हे पहा जोड्या, हे संपूर्ण जी पण खरेदी आहे खापर मेल्याची खरेदी मित्रांनो. खापर याल्याची यात्रा होती मित्रांनो खापर मेल्याची. हे पहा जोड्या वगैरे एक नंबर जोड्या आहेत, शेतकरीला पुरवडेला असा व्यवहार आहे मित्रांनो. एकच नंबर व्यवहार आहे यांचा बाजारामध्ये. हे पहा दाता वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
चला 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 भाऊ, चला फिरताना फिरताना
हे पहा जोडी वगैरे पहा,
नाही पडलं म्हणजे पुढे चालत राहा.
जोड्या चांगल्या आहे मित्रांनो, शेतकऱ्याला पुरवडेला अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. ज्या पण शेतकरी मित्रांना यायचं असेल तर तुम्ही खरेदी करा या ठिकाणी.
गंडाल घर टाकी होणार त्या पण सांगा सोफा तपास नाही आम्ही शेत आमना शेत आम
मग या शेत ना
पैसा नाही हो, पैसा नाही विचारा.
काय
बोला तुम्ही, बोला बोला तुम्ही, बोला पहिले
नेमन माग देवा मोठा हात थोडा देवा देवा मागा नेमन असं
मोठ्या थोडा आणि मागा.
बोला.
पंचावन्न
असं तसे बी नेमन मागा, ते बी नेमन जा.
दादा नफा बात नाही नुसतं तिथे तुम्ही नावावर गेले ना पंच्याऐंशी हजार नव्वद पंच्याण्णव मोठा पुढे
व्यवस्थित बोल,
व्यवस्थित बोला, लेवा देवा
देन लेन बोल आणि
दादा देख
ना बोला,
एकदम कमी टाइम सौदा पण असं बोल, काही पण नको बोलू.
ऐकले म्हणे बात म्हणे बात ऐकले देख ऐकले म्हणे बात
नाव निघाल पाहिजे तुमनं.
ना विनी
अरे ऐकले जी म्हणून आपला संबंध काय आपली बाई नाही मी नफा दोन बैल मग भेटणार तुम्ही काही मरीन जाऊ आणि दोन बैल मागे बिल्डिंग पाडला पाहुणा मी पण जे मन मागिल्या आणि लई जा
दोन्ही विषय तू व्यवस्थित
मी बी काय तीस ना पस्तीस ना चाळीस सांगत नाही नाव.
बैल नाही तीस पच्चीस चाळीस पाहिजे पंचेचाळीस बैल बी राहिले आधी या तो जमाना आधी काय टेन्शन नको मोठं तुम्ही कधी होईल का आपल्या घर तरी होईल का नाही हो आपला
हा ना मग नाही ना मग. हा असं इथला दूर येले आम्ही
दोन्ही विषय बैल
बैल बी गावरान टाईप येते. आणि ते संजू काकालेच माहिती पर्सन कितना रुपये वरता येते ना घर तेरा बैल कितला मला काका बांगला असले बांगला झाले पैसे टाका पण मी बैल नाही दिला तरी मला अकेले सांगा जीवन द्या बैल देखील झाले नाही बाजार म्हणा कटा सुट्टा सर
हम्म
जोडे मागता मित्रांनो या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
आणि बैल कोल्ला वल्ला काही बी खातील त्या.
बोले नाही मग काय
ही रोज पाहिजे असं नाही.
ते मग सांग ते मग सांग एक दुसरा एक पाच एक दहा काही बी सांगतो तुम्हाला देखील सांगा बैल बी चांगला ना दादा मला
बजेट ना बजेट ना बाहेर जाईल,
बैल बी चांगला आहेत भाऊ.
पंचावन्न साठ आपल्या भेटेल
बैलाचे नाव ठेवा नाही कोण.
बजेट ना बाहेर जाणार.
नेमन सांगेल काही वांधा नाही. फोटो मी बी ब- बाजार फिरायलो मी बी.
हा
अगोदर बाजार फिरल्या मग.
फिरले लागेल तुम्ही फिर भाव जर काढणार विचार दोन बैल आहेत ना गाडी काही विषय नाही. पण एवढी गॅरंटी नाही मिळा पाहुणा. एक बी जर आडा पडणार का ते निघणार ना लंबाव येशात लई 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 आडे तसं निघाव. आणि एक फोन मग दुसरा बैल बदलाई भेटे आणि काय दादा दुसऱ्या ठिकाणी निघाव असं एवढं बट बरोबर आहे का नाही?
नाही ते ते आपण गॅरंटी लिहि राहू ते.
दुसऱ्या ठिकाणी निघाव एवढं.
वकाडे ना रे.
बोलची का?
बोल ना.
बोलू का?
सल्ला करल्या पाहुणा लागेल तुम्ही सल्ला करा.
काय सल्ला नाही ना, काय आपल्या माहिती आहे ना.
अरे काय दोन बैल दोन बैल पैसा ना विषय करा तुम्ही.
त्याला देणार पैसा.
पैसे नका काढा हो, पैसा ना विशेष काढा नका तुम्ही.
हो पैसा ना बोले तुम्ही तुम्ही पैसा बात सोडी बोला. आमना तुम्हाला गणशी अजून पैसा ना विषय द्या.
पहिले एक रुपयाला भेटेल, पैसाच नाही विषय,
तुम्ही कितला बी करता आम्हीच काम माहिती तुमचे.
पैसाच ना विषय नाही.
पैसा नाही बातांनी बोलत नाही आम्ही तर पहिले लय एवढं
जाऊ दे रे. जवाई जवाई बी बोला नाही, दादाही बोला का दादा?
हम्म
मी विचारले तर
बोलू का?
राऊंड फिगर बरोबर
हम्म. नाही, ते ते
नाही ना ताप नाही ना नाही नाही ते सांगतात ते सांगेल ते कटिंग होईल आणि नाही कटिंग होईल नाही ना नाही पण मुद्दल नाही मी काय म्हणा दादा मुद्दल तर ते नाही ना दोन महिने बिल्डिंग मारा
बरोबर. मार मार ताप कुठेतरी कशर निघजे आणि पैसे
हाय जोडी काही ना दोन जण
गॅरंटी व्हायची ना. तुम्ही अर्धी रातले दानावर ते तो काही विषय
बरोबर.
दादा, मार्क्यानी बड्यानी तशी गॅरंटी आहे, दुसरी गॅरंटी इथला पक्का लिहावणी.
काही जोडी भेटणार नाही.
नाही ना पण मुद्दल बी ना आटला बैल नाही तो जत्रा माले पडा संजू काका विचारतो चार चार हजार पाच पाच खर्च नाही
काय पाच सात हजार नाही गोष्ट आहे काय
बरे रे, सात हजार हे भाडं तसाला हे जोडीनं.
नाही नाही सात सात हजार तीन तीन बैल काय हा त्या बैल ते कसला जत्रा ना माले वाटला बैल चल मग खोटं बोला काम नाही
ना
बरोबर आहे, बरोबर बोल दिलं मग डायरेक्ट वाढेल ना, पाच हजार जास्त नाही वाढणार ना.
नाही ना आठ पाहिजे नाही ना आपला तरीच नीट ना ते
बरोबर बोलेल
तेच चल
मग दुनियारी फाटेल दगडाने आता.
उठो नोट आता त्यानं मग कळी ना मजार मग दल्ली
दे माऊली.
हा
मायन माय रे गल्ली पिढीवर
हो, जाऊ दे, नाव तरी येईल, नेमन बोल.
जाऊ दे पंच्याहत्तर नाही मग नाही साठ पाहिजे आपली भेटेल नाही नाही परेले काय बी सांगतो संजू बाबा आकडे सांग दुसऱ्याले पंच्याहत्तर सांगा
आता काय कथा बी सांगणार अरे काय परायण लोक आहेत का रे? मग कथा काय बी सांगणार सुन सांग रे, कथा बी काय बी सांगणार, देणलेंना बोलणार रे.
ऐकली म्हणजे बात वर काय होईल ऐकली ऐकली.
अरे बटू, तू ते रात्री फिर राहिला खात्री ना माल कोठे भेटी कर भाऊ.
तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी जोडी मागितली गेली. राऊंड फिगर म्हणजे पन्नास हजाराला मागताय ते. आणि खापर मेल्याची खरेदी आहे. जोड्या वगैरे चांगल्या आलेल्या आहेत. आता दोन दिवस आधी त्यांच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. कसं आहे, वडिलांचा व्यवहार होता तसा, म्हणजे गप्पूर दादा आणि त्यांचा व्यवहार जसा होता, आपल्या वडिलांचा व्यवहार असल्यामुळे चांगला आपलं नाव वगैरे कसं आहे, त्यामुळे तसं आपण व्यवहार चांगला असल्यामुळे ते पण आता चांगला व्यवहार करतात. या ठिकाणी पाहू शकता बऱ्याच जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पूर्ण दावण यांची फुल भरलेली आणि बाजारामध्ये आज एवढ्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो, एकदम फुल आहे बाजाराचं. कारण आता ऊसतोडीचे बैल पण आले आहेत, परत खापरची यात्रा पण होती, तिथून पण बऱ्याच शेतकऱ्यांनी बैल जोड्या खरेदी केल्या. म्हणून बाजारामध्ये आज एकदम फुल बाजार, एकदम भरपूर जोड्या आलेल्या आहेत आणि गर्दी पण खूप आहे.
हे पहा या ठिकाणी आता ही जोडी मागतायत, शेतकरी आलेले आहेत, आता सल्ला करतायत ते समजेल आता जोडी कसा व्यवहार होतो काय होतो समजेल आता या ठिकाणी. हे पहा. नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. आज आपण चार बैल केले, ते गाडीला बांधले, ते गोरे आपले होते.
ते विकले गेले आपल्याला आज.
हा, ते पण आज आपले कापड मेल्याची नऊ बैल भेटले.
आज आपली खरेदी खापर मेल्याची खरेदी आहे. बाजार मस्त आहे आजचा, एकदम चांगला बाजार आहे.
एकदम चांगला आहे बाजार आपल्या इथे.
हा एक नंबरचं काय किंमत लावली? सिंग फक्त तेहतीस ला.
ते तेहतीसला देऊन देऊ. हा, सावधानी.
हे बाजूचे साठ ला, हे बासष्ट ला.
यांना देऊन टाकू साठला. हो, हे देऊन टाकू पासष्टला.
याच्यामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत हे सांगायच्या किमतीत.
हो, नाही, फायनल किंमत ही.
फायनल आहे का डायरेक्ट? बरोबर. हे बाजूचे सहासष्टला मागतायत, हे हे त्रेसष्टला मागतायत.
सासष्टला. हा, एक त्रेसष्टला मागून राहिले.
बरोबर. आणि ती समोरची हे पासष्टला, आणि ती समोरची
ते लाल जोडी मागून राहिले पासष्टला आता. ते मागून राहिले सदुसष्टला.
ती सदुसष्टला. बरोबर. मित्रांनो जोडे चांगले आलेले आहेत, संपूर्ण खरेदी
सगळे बैल गॅरंटीचे आकलून पैसे आणायचे. नऊ बैल घरी इकले जत्राचे.
नऊ घरी विकलेले आहेत.
हो,
एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. जापी गावाचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गपूर दादा यांचे चिरंजीव आपलं अखिल दादांचं आपलं जमील दादा यांची दावा नसते मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचा नंबर टाकलेला असो. ज्या पण शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा या ठिकाणी क्वालिटी वगैरे जोड्यांची क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, शेतकरीला परवडेल अशा क्वालिटीच्या या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत. आणि प्रॉपर दावण मित्रांनो जापी गावामध्ये असते. ज्या पण शेतकरी मित्रांना त्या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात, यामध्ये व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत ते. संपूर्ण खापर मेल्याची खरेदी मित्रांनो. हे पहा जोड्या वगैरे खिल्लार पण आहेत, हा एक सिंगल खिल्लार पण आहे. या मित्रांनो खरेदी करा, बाजार चांगला आहे. होय, हे पहा जोड्या वगैरे पहा, एक नंबर क्वालिटी खतरनाक मस्त व्यवहार आहे मित्रांनो यांचा.
क्वालिटी तुला क्वालिटी.
जोड्या पण चांगल्या आहेत, संपूर्ण खापर मेल्याची खरेदी आज.
हे एक आपण
हे कसा आला व्यवहार आहे जोडीचा? कसा व्यवहार केला आहे?
हे ते पण दिले, पोटावाले होते त्याच्यामुळे दिले.
त्रेपन्न हजारला पोट पाण्यासाठी दिलेला आहे आपण, व्यापारीला दिले मित्रांनो. त्रेपन्न हजारला व्यवहार झालेला आहे. ही पण जोड आता उरलेली, चांगल्या जोड्या आहेत मित्रांनो. आज मस्त बाजार आहे एकदम भारी. तर अखिल आपलं नाव नंबर सांगा.
अखिल भाऊ व्यापारी, अठ्ठ्याऐंशी तीस डबल अठरा नव्याण्णव.
बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.